Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
नवापूर शहरात महाशिवरात्री निमित्त प्रजापिता ब्रह्माकुमारीतर्फे आध्यात्मिक रॅली. दिनांक 26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्री उत्सव साजरा करण्यात येणार आहे. त्या अनुषंगाने प्रजापिता ब्रह्माकुमारी नवापूर शाखेतर्फे नवापूर शहरातून आध्यात्मिक रॅलीचे आयोजन करण्यात आले. या रॅलीच्या माध्यमातून शिवरात्रीचे आध्यात्मिक महत्त्व यातून लोकांपर्यंत पोहोचावे. शिवरात्री आपण का साजरी करतो हे सुद्धा लोकांना माहिती असणे आवश्यक आहे. शिवरात्रीचे आध्यात्मिक महत्त्व समजण्यासाठी आध्यात्मिक रॅलीचे आयोजन नवापूर शहरातून मोठ्या उत्साहात करण्यात आले. रॅली टेम्पोमध्ये शिवपिंड ठेवून ते सजविण्यात आले होते. शिवशंकराचे विविध गीते वाजवून माईकद्वारे शिवरात्रीचे महत्त्व लोकांना सांगण्यात येत होते. ठिकठिकाणी रॅलीचे स्वागत करण्यात येऊन भाविक भक्तांनी दर्शन घेतले. प्रसादाचे वाटप करण्यात आले. आध्यात्मिक रॅली संदर्भात पत्रक वाटप करण्यात आले. आपण शिवरात्री का साजरी करतो यामागील कारण सुद्धा रॅलीद्वारे सांगण्यात येत होते. रॅलीत प्रजापिता ब्रह्माकुमारी तर्फे आयोजित रॅलीत मोठ्या संख्येने बंधू भगिनी उपस्थित होते. प्रत्येकाच्या हातात प्रजापिता ब्रह्माकुमारी यांचे ध्वज होते. शिवमहात्म्य सांगत वातावरण शिवमय झाले होते. जगात शांतता नांदावी, मनुष्य जीवनात जीवन सुख शांती आणावी, विश्वकल्याणाची प्रार्थना करण्यात यावी. रॅलीत सर्वांनी पांढरे कपडे परिधान केले होते. मोठ्या संख्येने महिला वर्ग उपस्थित होता. शहरातील मुख्य मार्गावरून आध्यात्मिक रॅली जाऊन शेवटी सांगता करण्यात आली.
ओम शांति. 26 फरवरी को हम महाशिवरात्रि का पावन पर्व मनाने जा रहे हैं. उसी उपलक्ष्य में हमने ये आध्यात्मिक रैली का आयोजन किया है. इसके पीछे का हमारा लक्ष्य यही है कि सभी को परमात्मा के अवतरण का संदेश मिले, कि परमात्मा को इस धरा पर अवतरित हुए 89 ईयर हो गए हैं, तो जन जन तक उसका संदेश मिले और शिवरात्रि का आध्यात्मिक रहस्य क्या है, हम शिवरात्रि क्यों मनाते हैं. बाकी सबका जन्म दिवस होता है, चाहे कोई रात को 12 बजे जन्मा हो, लेकिन फिर भी हम उसका जन्म दिवस मनाते हैं, तो शिव की रात्रि क्यों मनाते हैं? शिव पर अक और धतूरे का फूल क्यों चढ़ाते हैं? बेर का फल क्यों चढ़ाते हैं? तो इन सभी बातों का आध्यात्मिक रहस्य समझाने के लिए हम ये आध्यात्मिक रैली का आयोजन किया.